गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. श्रोते हो नमस्कार. आजचा शब्द आहे धूर. आजोबा गावातल्या सोसायटीच्या मीटिंगला गेले होते. तिथे जेवणही होतं, त्यामुळे त्यांना यायला वेळ होणार होता. मनू आणि आजी त्यांची वाट बघत पायरीवर गप्पा मारत बसल्या होत्या. इतक्यात आजोबा आले. कशी झाली मीटिंग आणि जेवण कसं होतं? आजीनं विचारलं. मीटिंग छानच झाली, पण जेवणाचं काय विचारू नकोस. नाका तोंडातून धूर निघाला नुसता. आजोबा चप्पल काढत पायरीवर बसत म्हणाले. म्हणजे आजोबा, तोंडातनं धूर कसा आला तुमच्या? हम्म आजीबाई, करा तुमची शाळा सुरू. मी कपडे बदलून येतो. सांगा मनुबाईंना नक्की काय झालंय ते. मनू, तुझी शंका अगदी बरोबर आहे बरं का. हो ना? आणि आजी, मला आणखी एक आठवलं. आपण सकाळी आंघोळीच्या पाण्यासाठी बंब पेटवतो, त्यातून सुद्धा खूप धूर येतो. कधी कधी तू चूल पेटवतेस तेव्हाही धूर येतो. मनून आपलं निरीक्षण सांगितलं. बरोबर. आणि हा धूर सरपण म्हणजे शेणकूट, खोडवी, लाकूड यांच्या जळणातून तयार होतो. कधी कधी काही वस्तूंनी पेट घेतला तरी सुद्धा धूर होतो. आणि आजोबा म्हणतायत तो धूर वेगळा. तो कोणता? अगं, कधी कधी आपल्याला सवय नसल्यामुळं खूप तिखट मसालेदार खाल्लं तर नाकातोंडातून गरम भपकारे येतात किंवा करपट तिखट अशा ढेकरा येतात. नाकातोंडातून पाणी येतं, खूप तिखट लागतं, तेव्हा त्याला म्हणतात नाकातोंडातून धूर निघाला. कळलं? अच्छा, हा असा धूर आहे होय. हम्म म्हणूनच समजावून घ्यायचं असतं. असाच कारखान्यातून, गाड्यातून बाहेर पडणारा धूरही असतो. त्यानं मात्र प्रदूषण होतं बरं का. हो आजी, हे आम्हाला विज्ञानाच्या पुस्तकात आहे. तसाच एक वाक्प्रचार सुद्धा आहे, सोन्याचा धूर निघणे. म्हणजे मग सोनं जाळतात की धुरातून सोनं बाहेर पडतं? म्हणून मिश्किलपणे विचारलं. अगं असं नसतं मनू. सोन्याचा धूर म्हणजे खूप श्रीमंती असणं. खूप पैसा सुबत्ता ज्यांच्याकडे आहे त्यांच्या घरातून सोन्याचा धूर निघतो असं म्हणतात. असा धूर आहे होय हा. हम्म आणि तू बैलगाडी तर बघितली आहेस ना? बैलगाडीच्या दोन्ही चाकातून बसवलेला जो जाड लोखंडी दांडा असतो ना, त्याला सुद्धा धूर म्हणतात. याशिवाय एखाद्याला आपल्या ज्ञानाचा, सत्तेचा किंवा पैशाचा गर्व असेल तर त्यालाही त्याचा धूर झालाय असं म्हणतात. आजीनं आणखी वेगळा धूर सांगितला. हे वेगळंच आहे आजी. चल आता आपण झोपायला जाऊया. ऐकून ऐकून माझ्या डोक्यातून आता धूर निघायला लागलाय, असं म्हणत मनू झोपायला गेली. गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. वाचन ऐश्वर्या बेहरे.